राजश्री शाहू मल्टीस्टेटने सलग दुसऱ्यांदा बँको पुरस्कारावर कोरले नाव. राजश्री शाहू मल्टीस्टेट कोऑपरेटिव्ह क्रेडिट सोसायटीने सलग दुसऱ्यांदा बँको ब्लू रिबन पुरस्कारावर आपले नाव कोरले आहे. लोणावळा येथील ॲम्बी व्हॅली सिटीमध्ये 30 जानेवारी रोजी आयोजित समारंभात संस्थापक अध्यक्ष संदीप शेळके, संस्था अध्यक्षा मालती शेळके यांनी माजी सहकार आयुक्त दळवी यांच्या हस्ते हा पुरस्कार स्वीकारला. राजश्री शाहू परिवाराचे संस्थापक भाऊसाहेब शेळके यांच्या मार्गदर्शनाखाली सर्वोत्तम बँकिंग सेवा देण्यासह सामाजिक उपक्रम राबवण्यास राजर्षी शाहू मल्टीस्टेट कटिबद्ध आहे. अत्याधुनिक तंत्रज्ञान, कुशल व उच्च शिक्षित मनुष्यबळ, प्रशस्त इमारत, कामाच्या ठिकाणी असलेली प्रसन्नता यामुळे महाराष्ट्र आणि मध्य प्रदेश येथे संस्थेची यशस्वी घोडदौड सुरू आहे. सहकारातील अनेक पुरस्कार संस्थेला मिळालेले आहेत, तर बँको ब्लू रिबन पुरस्कार सलग दुसऱ्यांदा मिळाला. त्यामुळे संस्थेची मान गौरवाने उंचावली आहे. पुरस्कार सोहळ्याला बँको अवेज पब्लिकेशनचे मुख्य संपादक अविनाश शित्रे गुंडाळे, गॅलेक्सी इन्मा पुणेचे संचालक अशोक नाईक यांच्यासह बँकिंग क्षेत्रातील तज्ज्ञ, दिग्गज, विविध संस्थेचे वरिष्ठ संचालक मंडळी आदी यावेळी उपस्थित होते.